जळगाव जामोद मतदारसंघातील खेर्डा गावात डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्या विजयासाठी ग्रामस्थ पुढे सरसावले असून यांच्या प्रचार रॅलीला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम खेर्डा आणि खेर्डा बुद्रुक खुर्द गावांमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई संदीप वाकेकर यांची भव्य प्रचारादरम्यान भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान संपूर्ण गाव हे रांगोळी, फुलांनी, फटाक्यांच्या आतिषबाजीनं गजबजून गेलं होतं. गावातील रस्ते रांगोळी आणि फुलांनी सजवले होते. यावेळी गावांमध्ये प्रत्येक घरासमोर महिलांनी स्वातीताई ओवाळून औक्षण केलं. यावेळी प्रचार रॅलीमध्ये महिलांचा आपल्या स्वयंस्फूर्तीनं सहभाग नोंदवला. गावातील प्रत्येक रस्ता, घरासमोर महिलांनी रांगोळी माध्यमातून परिवर्तन होणार, स्वातीताई येणार असा संदेश रांगोळीच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेला दिला. या प्रसंगी प्रचार रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, गावातील महिला, नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.